Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गोरक्षकाच्या अंगावर वाहन घालून जीवे मारण्याचा प्रयत्न, जामीन मंजूर. 27 नोव्हेंबर गोरक्षक प्रसाद झेंडगे हे आपल्या सहकाऱ्यासोबत सोलापूर मंगळवेढा रोडवर प्राण्याची कत्तल करण्याकरिता जनावरे आयचर टेम्पोमध्ये घेऊन जात असल्याची बातमी मिळाल्याने गेले असता देगाव टोलनाक्याजवळ वाहन निघून गेले व त्यानंतर त्यांच्या पाठीमागून मारुती ब्रीज कार येऊन त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने धडक दिली व त्यातून 3 इसम उतरले. त्यातून तिघांनी तू आमच्या जनावरांच्या गाडीपाठीमागे का येतो, तू पुढच्या वेळेस वाचणार नाही अशी धमकी व शिवीगाळ हिंदी भाषेतून केली म्हणून सलगरवस्ती पोलीस स्टेशन येथे 28 नोव्हेंबर 2023 रोजी फिर्याद दाखल झाली असता त्या कामी अब्रार वाहिद रंगरेज यास पोलिसांनी अटक केली होती. अब्रार वाहिद रंगरेज याच्यामार्फत ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी मेहरबान सत्र न्यायाधीश योगेश राणे, सोलापूर यांच्या कोर्टात जामीन मिळण्याबद्दलचा अर्ज दाखल केला होता. त्याकामी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख यांनी गुन्हा प्रथमदर्शनी झाल्याचे दिसून येत नाही. फिर्यादी हे येता जाता वाहन अडवत होते, त्यातूनच किरकोळ अपघात झाला आहे. संशयावरून खोटी फिर्याद दाखल केली आहे असा युक्तिवाद केला असता तो कोर्टाने ग्राह्य धरून अब्रार वाहिद रंगरेज याची रुपये 50,000च्या जामिनावर मुक्तता करण्याचा आदेश केला. या कामी ॲडव्होकेट अजमुद्दीन शेख, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख यांनी काम पाहिले.